आई आई, हा यवन मला उचलून नेतो, माझ्यावरती अन्याय करतो, मला वाचवा. जिजाऊ तटकन उठल्या, दिंडी दरवाजाकडे निघाल्या. लक्ष्मीबाईंनी विहीनबाईंनी पाहिलं आणि हात आडवा केला. कुठे जाता वहिनीसा? जाऊ दे का बाई, मी जर गेले नाही तर त्या कोवळ्या लेकराची माय माऊलीची अब्रू वेशीला टांगली जाईल ग बाई, मला जाऊ दे. लक्ष्मीबाई बोलतात, कुणा कुणाची अब्रू वाचवणार तुम्ही, कुणा कुणाच्या प्राणाचं रक्षण करणार तुम्ही? अहो 8 दिवस झाले एक सासूरवासिनी या गावामध्ये नांदायला आली आणि ननंदे सोबत पाणी भरायला पानोट्यावर का गेली? पण त्याच वेळेस पडली हैवानाची तिच्यावरती नजर. तिचं रूप सौंदर्य भरलं भरलं तिच्या मनामध्ये भरलं, धरला हात टाकली घोड्यावर आणि भोगली रानोमान. अन्याय केले, अत्याचार केले, मातीचा कण कण हंबरला, शहरला हंबरडा फोडला. वाचवेल ते कोण, धावून येईल ते कोण? तिचा दादा धावून आला, पण त्याच वेळेस त्या यवनाची निघाली लखलखती शमशेर, सब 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 वार झाले आणि उभा उभा चिरला मासा, उभा कापला. कोण वाचवेल? कुणा कुणाची अब्रू वाचवणार, कुणा कुणाच्या प्राणाचं रक्षण करणार तुम्ही? यावेळी गड उतार होणं तुमच्या बाळासाठी आणि तुमच्यासाठी चांगलं नाही. निमूटपणे जिजाऊंनी सदरेवरती बसलेले आहे आणि विचार करतात, आमच्या माय माऊलीवरती असेच हल्ले होणार, आमच्या माय माऊलीचं रक्षण करायला कुणी नाही. अत्यंत दुःख आहे, अत्यंत वेदना आहे. एक हेर धावत धावत आलेला आहे, अंगाने घामाघूम झालेला आहे, अंग घामाने डबडबलेला आहे. मुजरा मासा, मुजरा मुजरा मासा. मासा म्हणतात बोला, झालं काय सांगा. आणि हेर सांगू लागला, मासा तुमचे वडील लखोजीराव जाधव सोबत अचलोजी रघोजी दोन बंधू आणि एक यशवंतराव नावाचा भाचा त्या देवगिरीच्या किल्ल्यावर त्या बादशहाला कुर्णीसात करायला गेले मासा. पण त्या बादशहाचा कट कळाला नाही मासा. दरबारातून बादशाह उठून गेला, यवनांच्या लखलखत्या शमशेरी निघाल्या आणि सब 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 तुमच्या माहेरच्यांची कत्तल झाली मासा. तुमचे वडील लखोजीराव सोबत अचलोजी रघोजी बंधू आणि भासा यशवंतराव यांची भर दरबारामध्ये कत्तल झाली मासा. त्यांच्या रक्तानं देवगिरी नाहून निघाला मासा, देवगिरी नाहून निघाला. जाऊ तटकन खाली बसले हा. आणि ज्या जाधवरावांच्या जीवावर ही सुलतानी सत्ता उभी राहावी आणि त्याच जाधवरावांची भर दरबारामध्ये कत्तल व्हावी. कधी थांबणार हे अन्याय, कधी थांबणार हे अत्याचार? जिजाऊंनी अन्न पाण्याचा त्याग केला. लक्ष्मीबाई बोलतात, मासाब असं करू नका, स्वतःचा नाही कमीत कमी पोटातल्या बाळाचा तरी विचार करा, त्याच्यासाठी अन्न ग्रहण करा. पण मासा बोलतात, आम्हाला आता काही खाऊ वाटत नाही, आमचं अन्नावरचं मन उडालं. लक्ष्मीबाई बोलतात, अहो तुम्ही आता गरोदर अवस्थेमध्ये आहात, तुम्हाला काही डोहाळे नाही लागले, तुम्हाला काही खावंसं नाही वाटत? चिंचा, आवळी, कैऱ्या, बोर तुम्हाला काही खावंसं नाही वाटत, तुम्हाला काही प्यावंसं नाही वाटत. आणि हे म्हणणार तो म्हणणार तो दुसरा हेर धावत आलेला आहे आणि मुजरा करता झाला घात झाला, घात झाला. मासाहेब, मासाहेबाच्या काळजात धसकन झालं आणि बोलतात, बोला झालं काय? आणि हे सांगू लागला, मासाहेब भोसले घराण्याची कुलवधू खेळोजी राजांची धर्मपत्नी पंचवटी स्नानासाठी गेली मासाहेब, पण त्या महावत खानाची नजर तिच्यावरती पडली आणि दिवसा ढवळ्या घोड्यावर टाकून उचलून नेली मासाहेब, उचलून नेली. आता मात्र मासाहेबाच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. मासाहेब ताडकन उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठ्या आवळल्या, चेहरा लाल बुंद आणि चेहऱ्यावर सूर्यासारखं तेज आणि कडाडल्या माझी जाऊ. लक्ष्मीबाई, तुम्ही म्हणता ना तुम्हाला डोहाळे कशाचे लागले? सांगते सांगते माझे डोहाळे ऐका. मला वाटतं जिरीटोप परिधान करावा, या अंगामध्ये चिलखत घालावं, लखलखती शमशेर म्यान करावी, वाघावर बसावं, टाच मारून मान ठोकावी त्या घोड्यावर आणि आया बहिणींच्या आबरूवर हात टाकणाराची कत्तल करावी, खांडोळी खांडोळी करावी त्याची. आणि सरळ जिजाऊ गेल्या त्या शिवनेरीच्या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये आणि त्या शिवाई देवीला गाराणं मांडलं. अगं बाये, कधीपर्यंत अन्याय सहन करायचे या महाराष्ट्रानं, कधीपर्यंत दुःख सहन करायचं या महाराष्ट्रानं? अगं बाये, माझ्या उदरामध्ये असा पुत्र घाल जो या अन्याय अत्याचाराला संपुष्टात आणेल आणि 18 पगड जातीचं आणि 12 बलुतेदाराचं स्वराज्य निर्माण करेल. ये बये ये, हे अंबिके रणचंडिके वरदायिनी वरदान दे, उन्मत्त ही सिंहासने चिर फाडण्या माझा पुत्र दे. आणि गारानं मांडलं मायबाप, गारानं. जुलूम हाहाकार मातला धावून तू ये, जुलूम हाहाकार मातला धावून तू ये.
जागी हो आई धाव ग शिवाई,
जागाई धाव शिवाई, जागाई
धाव शिवाई.
अत्याचार झाला ग, प्राणकंठी आला ग, अत्याचार झाला ग, प्राणकंठी आला ग, अन्यायाला फोडील वाचा पुत्र असा देई.
जागाई धाव शिवाई, जागाई धाव शिवाई, जागाई धाव शिवाई, जागाई धाव शिवाई.
जन्म अशा बाळाला दे, वरदान हे आम्हाला दे, जन्म अशा बाळाला दे, वरदान हे आम्हाला दे, रणधुरंधर अंश शिवाचा पुत्र मला दे.
जागाई धाव शिवाई, जागाई धाव शिवाई. दारू गडबडे दारू दारू गडबडे
जिजाऊंना दिवस भरत आले आणि पाहता पाहता तो दिवस उजाडला. देवीने कौल दिला. 19 फेब्रुवारी 1630 या महाराष्ट्राच्या मुशीत आणि जिजाऊंच्या कुशीत छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
आणि माझ्या राजाचा शिवनेरीवरती जन्म झाला महाराज. हा एकच राजा इथं जन्माला आला.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर.
जय हो,
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय शिवराय.
स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर,
हरीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर,
रयतेसाठी वार झेलिले
प्राणपणाने लढले मावळे भरताच्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरताच्या राजावर, राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
टाळी वाजवा टाळी. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
अरे कशाला म्हणावं भगवा? हा भगवा काय फक्त रंग नाही, हा भगवा फक्त झेंडा नाही. अरे भगवा, भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. ज्याच्या मनामध्ये कसलंही भय नाही, ज्याच्या अंतकरणामध्ये कसलाही गर्व नाही, ज्याच्या हृदयात कसलीही वासना नाही, तो म्हणजे भगवा. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर,
जगला माणुसकी, जगला माणूस
पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या, अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं शिवरायाचं, माझ्या देवाचं नाव
गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझा राजा या मातीमध्ये जन्माला आला. अहो असे कितीतरी राजे या मातीमध्ये आजपर्यंत जन्माला आले. कुणाचं नाव शिल्लक आहे का मला सांगा? अरे आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, पण संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवरायांचा दरारा. माझ्या शिवरायांनी या समाजामध्ये, जगामध्ये असा इतिहास घडवला, त्याचा दरारा आजही माणसामध्ये कायम आहे. माझ्या राजाने जाती जातीमध्ये भेद कधीच केला नाही, धर्माधर्मामध्ये भेद कधीच केला नाही. जे जगाने केलं ते माझ्या राजाने कधीच केलं नाही, आणि जे माझ्या राजाने केलं ते जगात कुणालाच करायला जमलं नाही. असे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून माझ्या राजाला फक्त छत्रपती म्हणत नाहीत, फक्त छत्रपती शिवाजी म्हणत नाहीत, जाणता राजा म्हणतात महाराज. जाणता नाही तुम्ही म्हणता हो आमच्याकडे बी एक जाणता आहे. कशाला? टपू खायला, लिंबू भारून दी, मिरच्या भारून दी, खा टपू. असले जाणते काही कामाचे नाही महाराज. जाणता कसा असला पाहिजे? शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती, सुखात सारी ही प्रजा, सुखात सारी ही प्रजा.
म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता
शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, सुखात सारी प्रजा.
शिवराय.
म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा.
मग माझ्या राजाने असं काय केलं महाराज? माझ्या राजाने जे केलं ना ते तुकोबारायने अभंगाच्या पहिल्या चरणात.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. पाखंड म्हणजे चुकीचं, वाईट, त्याचं खंडन करणं. शिवरायांनी अंधश्रद्धा कधीच मानली नाही मायबाप. शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये जेवढे लढाया त्यांनी जीवनात केल्या त्यातल्या 90% लढाया अमावस्याच्या रात्री आहेत. आणि तुम्ही आम्ही काय म्हणतो, अरे अमावस्या आहे म्हणल्यावर नको भाऊ आज काही चांगलं काम सुरू करायचं नाही. मग राजांनी काय केलं, तुमच्या आमच्या मनातली अंधश्रद्धा बाहेर टाकण्याचा प्रयत्न केला. राजे म्हणले अमावस्या वाईट असती, म्हणले हो, म्हणले आपल्यासाठी नाही वैऱ्यासाठी वाईट असती. आणि सगळे किल्ले राजांनी अमावस्याच्या रात्री घेतले. करणे पाखंड खंडन. म्हणून चुकीच्या गोष्टी पाळायच्या नाही महाराज. आम्हाला संतांनी सुद्धा सांगितलं अंधश्रद्धा मान्य करायची नाही. राजे उगाच घडले नाही, जिजाऊंनी त्यांना बालवयामध्ये शिक्षण दिलं. एका मुलाला मी प्रश्न विचारला, म्हणलं अय बाबू इकडे, म्हणलं सांग, म्हणलं तुझ्या वडिलाला मी एक वर्षाकरता 10,000 जर व्याजाने दिले, दर महिन्याला 1,000 व्याज, किती? 1,000. 12 महिन्यांनी तुझे वडील मला किती परत देतील? त्यांनी हिशेब लावला, मुद्दल 10, 12 महिन्याचे 12, 10 आणि 12 हिशोब केला त्यांनी. मी म्हणलं सांग सांग, ते मला पण दिलेच नाही तुम्ही. <laughs> अरे म्हणलं समज ना, समजायला काय तुझ्या पप्पा चाललंय म्हणलं, है का नाही? गणितात समजावं लागतं, गृहीत धरावे लागतात. मग समजायला काय चाललंय तसं म्हणल्यावर तो मला बरोबर हा डबल विचारा. अरे म्हणलं 10,000 रुपये तुझ्या वडिलाला दिले तर एक वर्षांनी दर महिन्याला 1,000 व्याज, ह्याच्यानुसार वडील किती देतील? त्यांनी हिशोब लावला, मूळचे 10, 12 महिन्याचे 12, 22, किती येतं? 22,000. तर यांनी मोजले आणि उत्तर म्हणलं सांग सांग, तो म्हणला उत्तर 0 येते, म्हणला 0. अरे मी म्हणलं तुझं विचित्रच गणित आहे तुझं. मुद्दलचे 10 आहेत, व्याजाचे 12, 10 आणि 12 22 उत्तर यायला पाहिजे ना. तुझे वडील मला 22,000 देतील ना. तो मला माझ्या बापाने अख्ख्या गावाला चुना लावलाय, तुमचेच कवा देणार आहे? त्याचंही गणित बरोबर होतं महाराज. घोटाळा कुठे? संस्कारामध्ये. आम्ही आमच्या मुलांना काय देतो याच्यानुसार त्यांचं चारित्र्य घडत असतं. अरे माझ्या जिजाऊंनी शिवरायांना बालपणी रामायणाच्या गोष्टी सांगाव्यात, महाभारताच्या गोष्टी सांगाव्यात, शूरवीरांच्या कथा त्यांच्या समोर वर्णन करावं. आणि तेव्हा कुठं हे चारित्र्यवान राजा या मातीमध्ये जन्माला आला. माझ्या राजाने परक्याच्या घरच्या स्त्रीला सुद्धा मातेचा दर्जा दिला. ही शिकवण कुणाची होती? मा जिजाऊंची शिकवण होती मायबाप. अरे कोण होती ती? त्या कल्याणच्या सुभेदाराची सून होती. आणि ती त्या खजिन्यामध्ये गावली. कल्याणचा खजिना लुटला गेला. आबाजींनी मोहीम फत्ते केली, राजांना मुजरा केला. राजा अफाट संपत्ती मिळाली, राजा हिरे माणिक मोती जड जवाहीर.
अमुक मुलूक हा ताब्यात आला, खूप संपत्ती मिळाली, होणार होणार होणार. आता रयतेचं स्वराज्य सिंहासन उभा राहणार, राज उभा राहणार, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू आहे. तेवढ्यात एक मावळा उद्गारला, राज अजून एक नजराना पेश करावा म्हणतो. राजाने इशारत केली, पेठार समोर आणलं गेलं आणि पेठार उघडल्या बरोबर त्या कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद, त्याचा मुलगा मुल्ला वाहावा, त्याची सुंदर लावण्यवती देखणी ती बायको उभा राहिली. त्या कल्याणच्या सुभेदाराची सून उभा राहिली आणि राजाने तिला पाहिल्याबरोबर काय सौंदर्य, आणि राजांच्या मुखातून आपसूक शब्द बाहेर पडले, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले शिव छत्रपती. अरे अशीच आमची आई असता सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले राजे शिवछत्रपती. या सौंदर्यवतीचं सौंदर्य राजाने पाहिलं आणि राजे थक्क झाले, थक्क झाले राजे शिवाजी. ओ थक्क झाले राजे शिवाजी रूपयुवतीच बघून, आई म्हणोनी परत केली सुभेदाराची सून, आई म्हणोनी परत केली सुभेदाराची सून,
आई म्हणून परत गेली सुभेदाराची, आई म्हणून परत गेली सुभेदाराची.
थक्क झाले राजे शिवाजी, थक्क झाले राजे शिवाजी रूपयुवतीच बघून, आई म्हणून परत केली सुभेदाराची सून, आई म्हणून परत केली सुभेदाराची सून.
आई म्हणून परत गेली सुभेदाराची, आई म्हणून परत गेली सुभेदाराची.
काळ्या राती चमकत होत तिच्या रूपात ऊन,
काळ्या राती चमकत होत तिच्या रूपाचं ऊन.
अरे अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन,
होती एका मुसलमानाची
त्या सुनेला आई म्हणाला, त्या सुनेला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. अरे आनंदाने नाचत होते
हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान,
होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आणि तेव्हा कुठं हे स्वराज्य निर्माण झालं महाराज, तेव्हा कुठं हे 32 मनाच्या सुवर्ण सिंहासनावर माझे राजे विराजमान झाले. एवढा सच्चा मावळा, एवढा सच्चा माणूस आहे. तुम्ही आम्ही सुद्धा जर शिवरायांचे खरे भक्त असलोत ना, कधीच व्यसन करायचं नाही. अरे कोणी चंद्रकोर लावली म्हणून शिवभक्त होत नाही, अरे कोणी गळ्यामध्ये पेंडल घातलं म्हणून शिवभक्त होत नाही, कोणी कानामध्ये बाळी घातली म्हणून शिवभक्त होत नाही. अरे ज्याने चंद्रकोर लावली आणि समोरून येणारी प्रत्येक स्त्री समजली बहीण आणि माऊली, तो खरा शिवभक्त, तो खरा शिवभक्त.
अरे ज्याने कानामध्ये बाळी घातली पण कुणाच्या चुकीच्या गोष्टी इकडून ऐकून तिकडे सांगितल्या नाही, अशी चूक ज्याने केली नाही तो खरा शिवभक्त. ज्याने या गळ्यामध्ये शिवरायांचं पेंडॉल घातलं पण कधी या गळ्याच्या खाली दारूचा घोट घेतला नाही तो खरा शिवभक्त. शिवभक्त खरा कुणाला म्हणतात महाराज? मी संभाजीनगरला चाललो, पल्सर गाडी आणि पट्ट्या काय घेतलेली होती का काय बघायचं काम नाही. आमच्या गाडीला ओव्हरटेक करून सन पुढी आणि फुल स्पीडनी मागं बघत आहे आमच्याकडे पुन्हा, का तुमच्या पुढं काढली आणि मागं लिहायला आलो, ओय बघतोस काय रागानो, ओव्हरटेक केलोय वागानो. अरे वाघ ह्यो लईच तालात दिसायला वाघ. बरं वाघ पुढे गेला तो त्याला फोन आला, लगे वाघ तसाच बोलत बोलत स्पीड कमी. आता आमची गाडी 70-85च्या स्पीडनी 80च्या स्पीडनी चलत होती. हा संभाजीनगर हायवे. आम्ही पुढे गेलो तो पट्ट्या डबल अजून आला, हॉर्न दिला आणि लगे आम्हाला ओव्हरटेक केलं. डबल मागं बघतो आम्ही, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. वाघ सणाना पुढे जी गेला म्हणतान <laughs> पुढी खाली होती का गुंगीत होता काय, पुढून जी मसड आली नीट मसडीच्या अंगावर ह्याची मोटरसायकल पडली त्या डिवायडरवर आणि वाघ जाऊन पडला पंख्यात. वाघ जागेवर बेसूद. आम्ही उचलला आणि टाकला गाडीत आणि गाडी टाकून नीट नेला संभाजीनगर घाटी हॉस्पिटल. तिथं नेला, ऍडमिट केला तर शुद्धीतच नाही. डॉक्टरनी पाणी तोंडावर मारलं, शिंतोडे का ते टाकले, दचकून उठलो महाराज झाक आणि माझ्याकडंच रागाने बघायला लागलो. मी म्हणलं बघतोस काय रागानो, दवाखान्यात आणलंय वाघानो. अहो भान नाही आम्ही कसं वागतो. दारू पिणाऱ्याची अवस्था सांगू का तुम्हाला? पण दारू पिणार भेटच नाही महाराज. दारू पिणार कशालाच भेट नाही. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक दाताचा डॉक्टर होता, त्याच्याकडे एक पेशंट आलं. आता पेशंट आल्यावर डॉक्टरने मध्ये घेतला, म्हणले कसे काय आले? म्हणलं दात दुखायला माझा. दात दुखायला? म्हणले मग काय नाही, म्हणले सोपी आयडिया या, म्हणले मी चेक करतो. त्यांनी बघितलं तर त्याचा दात किडलेला होता. डॉक्टर म्हणले एक ऐका, म्हणले आता तुमचा एक दात पाडावंच लागते, म्हणले आता पाडल्याशिवाय काय पर्याय नाही तुम्हाला. नाही नाही हो, आपल्याला भीती वाटते, म्हणलं आपल्याला दात पाडायचं म्हणलं की भीती वाटते. ते म्हणले मग असं करू ना, याला माहित होतं हे जरा घेणार गिरायक, ह्याची भीती घालवायची तर काय करायचं, दोन घोट पाजायची याला. ते मध्ये गेलं, त्यांनी बॉटल आणली आणि ग्लास अर्धा ग्लास भरला बुवा, आणि त्याला म्हणला घी. त्यांनी घेतली ना लगेच दारू. म्हणला आता भीती वाटते? ते मला आता उगं थोडी थोडी वाटते मला. बरं म्हणले अजून थोडी घे, अर्धा ग्लास टाकला, आता भीती वाटते? ते म्हणला ना आता उगं थोडी थोडी वाटते. आता कशासाठी पाजायले, दात पाडायचंय ना, जाऊ द्या म्हणला. अजून वतली, मला आता घे. त्यांनी घेतली, मला आता भीती वाटते? ते मला अजिबात नाही, बघतो माझ्या दाडाला कोण हात लावतो ते तंगडच मोडतो म्हणला. म्हणजे पाजली कशासाठी? दात पाडायसाठी. हे त्याच तंगड मोडाय निघालंय. म्हणजे दारू पिणार भीतच नाही महाराज. दारू पीने वाले कभी डरते नहीं, फिक्र करते नहीं, गटर के सिवा कहीं गिरते नहीं. गटर किनारे कान में उसके मच्छर गाना गाता है.
त्याला वाटतं का नाही, मच्छर कानात गुई गुई करताय, त्याला वाटतंय मग या मायाच अंगाई गीत गायली का काय की निज निज माझ्या बाळा. गटर किनारे कान में उसके मच्छर गाना गाता है, कुत्ता आके टांग उठा के कपड़े भिगो के जाता है. ऐसी शान कहाँ है, ऐसा सम्मान कहाँ है, ये देसी जहा जहा है, दारू जहा जहा है. दारू पीने वाले कभी डरते नहीं, फिक्र करते नहीं, गटर के सिवा कहीं गिरते नहीं, गटर के सिवा. दारू पिणाराला कशाचंच भान नसते महाराज. मध्ये माते तया नाही देहभाव आपले अवयव आवरिता. म्हणून दारू पिऊ नका आणि कुठलंही व्यसनही करू नका. खरे जर शिवरायांचे मावळे असाल ना तर शिवरायाचा मावळा कधीच कुठलंच व्यसन करत नाही महाराज. दारू दारू गांजा मत पियो यारो, दारू गांजा मत पियो यारो, दारू दारू गांजा मत पियो यारो, दारू गांजा मत पियो यारो,
दारू दारू गांजा मत यारो, दारू गांजा मत यारो, दारू गांजा मत यारो, दारू गांजा मत यारो,
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है,
दारू गांजा मत यारो, अक्कल गुम जाती है,
अपने पल्लू के दाम खर्च के मुंह में मिट्टी जाती है.
मुंह में मत जाती है.
दारू दारू गांजा मत पियो यारो, दारू गांजा मत पियो यारो.
दारू गांजा मत यारो, दारू गांजा मत यारो.
अरे प्याला मत पियो शराब का, प्याला मत पियो शराब का, कुत्ते की मौत आएगी. अरे प्याला पियो हरिनाम का तो पूरी जिंदगी सुधर जाएगी. प्याला पियो, शराब मत पियो. जीवनामध्ये व्यसन केलं ना महाराज, त्रास कुणाच्या कुटुंबाला आहे? आपल्याच. दुःख कुणाच्या कुटुंबाला भोगावं लागतं? अरे आपल्या लेकराच्या मुखामध्ये 4-2 रुपये जाणार, 4-2 रुपयाचा खाऊ जाणार, ते पैसे आपण तिकडे खर्चितो. दारूच्या बाटलीवर लिहिलेलं असतंय, the wine is dangerous for your health, it can damage your kidney and it can spoil your all health. So it is better that we should not take such kind of things. दारू सारखं वाईट काही नाही बाबा. आपल्या जीवनाचं वाटोळ करू नका. अरे ज्याचा मुलगा दारू पित असतो ना, त्याच्या आई वडिलांच्या जीवनामध्ये तो वाईट दिवस येतो की त्यांच्या अगोदर त्यांचा मुलगा दारूच्या व्यसनाने जातो ना, आणि मग त्याला शेवटचा निरोप देताना त्या आई वडिलाच्या अंतकरणाला काय वेदना होत असतील याचा विचार केला पाहिजे आम्ही. अरे लहानाचा मोठा हळूहळू केला कशासाठी? म्हातारपणाचा आधार होईल म्हणून. आणि यांनीच आई वडील आधार करून टाकले. आम्हाला आमची कर्तव्य कळाली पाहिजेत. अरे राजाने स्वतःच्या आई वडिला करता त्यांच्या स्वप्नाची पूर्ती करण्याकरता वयाची 35 वर्ष फक्त घोडदौड केली महाराज. कधी आराम नाही, कधी मौज मजा नाही, कधी सुखसुविधांचा विलास केला नाही. केलं काय? फक्त लढले, आयुष्य उघडलं. कुणाकरता? आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्याकरता. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, पिताश्रींची इच्छा, माताश्रींची इच्छा, आणि ती इच्छा पूर्ण करण्याकरता माझ्या राजाने प्राणाची बाजी लावली. आणि या मातीवरती अनेक संकट आली, या मातीवरती अनेक दुश्मन धावून आले, एकालाही परत जाऊ दिलं नाही. कोणता प्रसंग आहे? आणि स्वराज्य उभं करण्याच्या कामाला लागले. वय वर्ष 15, अगदी 15व्या वर्षी राजे त्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये गेलेले आहेत. रायरेश्वरासमोर नतमस्तक झाले, गुडघे टेकले, नमस्कार केला, तलवार काढली आणि आपली एक करंगळी चरचर चरचर रक्ताची धार त्या रायरेश्वरावरती लावली आणि कडाडला माझा राजा, हे रायरेश्वरा, या मर्द मराठ्याचं मावळ्याचं हे सांडणारं रक्त, यानंतर रक्त सांडेल, वैर्याचं सांडेल, गनिमाचं सांडेल, दुश्मनाचं सांडेल, वरदान दे, वरदान दे. आणि अगदी मुठभर मावळे, 400 मावळे माझ्या राजाने घेतले आणि गड तोरण्यावरती हल्ला केला. हर हर महादेवची गर्जना झालेली आहे. लग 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 तलवारीची पाती पडू लागली. चंडमुंड भंडासुर खंडिनी, उदंड दंड महिषासुर मर्दिनी, महाराष्ट्र धर्मरक्षिके चंडिके तुळजा भवानी की हर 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 महादेवची गर्जना झाली.
जय. महादेव महादेव.
मावळ्यांच्या तलवारी सपापल्या आणि यवनांची धड शिरा उडू लागली. आणि पाहता पाहता तो तोरणा राजांनी काबीज केला आणि या स्वराज्याचं तोरण त्या तोरणा गडाला बांधलं. मायबा, तोरणा गडाला बांधलं. वयाच्या 16व्या वर्षी राजाने तोरणा काबीज केला. सहज घडलं का? नाही. अगोदर त्रास सहन केला माझ्या राजांनी, अगोदर त्रास सहन केला शहाजी राजांनी, जिजाऊंनी, आणि तेव्हा कुठं स्वराज्य निर्माण करणारा राजा या मातीत जन्माला आला. सहज घडलं नाही. ही जिजाऊंची पुण्याई आहे, माझ्या जिजाऊची पुण्याई. म्हणा महाराज.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला.
वाघ शिवबा
बाबा
आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची,
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराजाची,
जनकल्याणाची शिकवण तुकोबाची.
जगद्गुरु तुकोबाची.
जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे
बांधिले स्वराज्याचे
आधी त्रास सहन केला जिजाऊंनी, त्रास सहन केला शहाजी राजांनी, तेव्हा हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा राजा या मातीमध्ये जन्माला आला. घडलं सहज नाही. 16व्या वर्षी राजाने पहिला किल्ला घेतला. आणि तुम्ही आम्ही काय म्हणतो, 16वं वरीस, हा 16वं वरीस there is danger, धोक्याच. ऐका, 16वं वरीस धोक्याचं नाही, 16वं वरीस मोक्याचं.